महत्वाचा आणि इम्पॉर्टंट प्रश्न आपल्या जीवनामध्ये खूप जणांना पडतो. पैसे कमावल्यानंतर इन्व्हेस्टमेंट वगैरे कुठे करायची, कुठून सुरुवात करायची मला कळत नाही. आणि खूप सारा फायनान्शियल लाईफमध्ये आपण गोंधळ करून टाकतो. जास्त फायनान्शियल लाईफला कॉम्प्लिकेटेड नाही करायचं आहे. मी बघतो खूप जण आपल्या फायनान्शियल लाईफला खूप कॉम्प्लिकेटेड करून टाकतात, जी की खूप सिम्पल लाईफ आहे. खूप सिम्पल लाईफ आहे, पण त्याला खूप कॉम्प्लिकेटेड केलं जातं. Crypto currency, forex exchange, real estate, right, F D, R D, recurring deposit, X Y Z असं आणि तसं खूप सारं जीवनात कॉम्प्लिकेशन्स करून ठेवतो financial life. How many of you are agree with me? पण मला असं वाटतंय फायनान्शियल लाईफ ही खूप सिम्पल आणि सोपी आहे. फक्त आपल्याला चार पाच इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंट बद्दल माहिती असणं गरजेचं आहे. That's it, that's it, right? कुठे कुठे आपण इन्व्हेस्ट करायला पाहिजे, की कोणत्या कोणत्या इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंट आपल्यासाठी आपल्याकडे असणं गरजेचं आहे, राईट? मी एकदम सिम्पल सोप्या भाषेत तुम्हाला समजून सांगतोय की कोणते कोणते महत्वाचे इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंट आहे जे तुमच्याकडे असणं अतिशय इम्पॉर्टंट आणि महत्वाचे गरजेचं. ओके, की जर फायनान्शियल फ्रीडम, आर्थिक स्वतंत्र आपल्याला मिळवायचं असेल तर पहिली गोष्ट आपल्याकडे इमर्जन्सी फंड असणं हा खूप जास्त गरजेचा आहे. काय? इमर्जन्सी फंड. आणि तो कुठे इन्व्हेस्ट करायचा? म्युच्युअल फंडच्या लिक्विड फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. तुम्हाला वाटलंच तर एफ डी आर डी मध्ये सुद्धा इन्व्हेस्ट करू शकता. पण म्युच्युअल फंडच्या लिक्विड फंडमध्ये थोडासा परतावा बेटर मिळतो आणि पैसा सुद्धा चांगला सेफ राहतो. ओके, तर त्यासाठी म्युच्युअल फंडचा लिक्विड फंड किंवा F D R D is the best. आता तो किती असायला पाहिजे? किती असायला पाहिजे? तर तुमच्या महिन्याच्या घर खर्चाच्या सिक्स टाइम्स. किती असायला पाहिजे? Six time. जर तीस हजार तुमचा महिन्याचा घर खर्च आहे, इन टू सिक्स, एक लाख ऐंशी हजार तो असायला पाहिजे. Okay, so step number one काय असायला पाहिजे? इमर्जन्सी फंड असायला पाहिजे. नेक्स्ट अँड मोस्ट इम्पॉर्टंट, तुमची पूर्ण एंटायर परिवार आणि तुमची लाईफ ही इन्शुरन्सने प्रोटेक्टेड असायला पाहिजे. इन्शुरन्स कोणते कोणते? चार महत्वाचे आहे, चार महत्वाचे आहे, बट इन्शुरन्स दुनिया भराचे आहे. इन्शुरन्स जर तुम्ही विचाराल, endowment policy, money back policy, ULIP policy, right, खूप साऱ्या पॉलिसीज पॉलिसीज आहेत. पण आपल्याकडे कोणत्या असणं गरजेचे आहे त्या मी तुम्हाला सांगतो. नंबर वन, टर्म इन्शुरन्स. तुमच्या अॅन्युअल इन्कमच्या ट्वेंटी टाइम्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. टर्म इन्शुरन्स कशासाठी? जर तुम्ही घरामध्ये कमावणारा एकटाच व्यक्ती आहात आणि अनफॉर्च्युनेटली जर तुम्हाला कशाने काही झालं तर तुमच्या परिवाराला फायनान्शियल प्रॉब्लेम फेस करावा लागला नाही पाहिजे.
तुमच्या परिवाराला ते पैसे तुम्ही नसताना मिळावे आणि तुमच्या न जाण्याची फायनान्शियली काही त्यांना प्रॉब्लेम त्यांच्या जीवनात फेस करावा लागायला नाही पाहिजे, म्हणून आपल्याकडे टर्म इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. Next, health insurance. कोणत्याही प्रकारचा मेडिकल इश्यू फॅमिलीमध्ये, परिवारामध्ये झाला तर आपल्या सेव्हिंगला धक्का लागतो. आपण केलेली सेव्हिंग, इन्व्हेस्टमेंट आपल्याला मोडावी लागते आणि पैसे काढावे लागतात आणि नंतर आपली मेडिकल इमर्जन्सी फिलफिल फुलफिल करावी लागते. तुमच्याकडे मेडिकल इन्शुरन्स असणं गरजेचं. प्रत्येक पर पर्सन मिनिमम पाच लाख, दहा लाख, पाच लाख तरी मिनिमम पर पर्सन असायला पाहिजे फॅमिलीमध्ये. जर चार लोक लोक असेल घरामध्ये तर वीस लाखाचा मिनिमम असायला पाहिजे. प्रत्येकाकडे हेल्थ इन्शुरन्स असायला पाहिजे. Nobody know when will what will happen. कोणासोबत कधी काय होईल कोणालाही माहिती नाही. Health insurance most important. काही लोक टर्म इन्शुरन्स किंवा हेल्थ इन्शुरन्स मध्ये असा विचार करतात की सर, काही झालं नाही तर पैसे वाया जातात. किती लोकांचा हा प्रश्न आहे? Please type I in the chat box की सर, काही झाला नाही ना तर पैसा वाया जातो. अच्छा, या कम्युनिटीला जुळलेले आहात तरी सुद्धा हा प्रश्न घेऊन फिरूनच राहिलेत. हम्म खूप मोठा क्वेश्चन मार्क आहे जिंदगीत. बघा, आपण ज्यावेळेस पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष पैसे असेच पे करतो आणि त्यावेळेस एकचदा पंधरा वर्षानंतर मेडिकल इमर्जन्सी किंवा कोइन्सिडेंटली काही होतं कमावणाऱ्या व्यक्तीला, त्यावेळेस जे बल्कमध्ये पैसे मिळतात किंवा जो काही सपोर्ट होतो ना, त्यामध्ये सगळे पैसे रिकवर होऊन जातात. आणि प्रार्थना तर हीच करा की काही हो नाही, काहीही झालं नाही पाहिजे इन्शुरन्स घेताना सुद्धा. ओके, पण इन्शुरन्स हा आपल्या पूर्ण एंटायर फायनान्शियल लाईफला प्रोटेक्ट करायला, पूर्ण परिवाराला प्रोटेक्ट करायला असणं गरजेचं आहे. हे हे सगळ्यांनी नक्की लक्षात घ्या. कारण की तुम्ही म्हणाल की नाही, मी let's say की मेडिकल इन्शुरन्स घेत नाही आणि मी एस I P mutual फंडमध्ये इन्व्हेस्ट करतो. Let's say तुम्ही mutual fund S I P मध्ये पाच लाख रुपये जमा केले पाच वर्षात, पण तुमच्याकडे हेल्थ इन्शुरन्स नाहीये आणि अचानक सहाव्या वर्षी तुमच्याकडे एक मेडिकल इमर्जन्सी घरामध्ये आली आणि त्यासाठी तुम्हाला लागले पाच लाख रुपये. झालं काय? मेडिकल इन्शुरन्स तुम्हाला मिळाला असता वीस पंचवीस हजारात, पाच वर्षात तुम्ही पे करून करून सव्वा लाख पे केले असते, राईट? पण तुमचा तो पाच लाखाचा जो मेडिकल इमर्जन्सी आलेली आहे ती सॉल्व्ह झाली असती. तुमच्या सेव्हिंगला तुम्हाला हात लावावा लागला नसता. पण तुम्हाला काय झालंय? तुमच्या सेव्हिंगला मोडावं लागलं. का? Because तुमच्याकडे मेडिकल इन्शुरन्स नाही. म्हणून त्याचे इम्पॉर्टन्स महत्वाचे समजून घ्या. वेल्थ क्रिएट करायला, संपत्ती निर्माण करायला तुमच्याकडे जे काही ब्लॉकेजेस आहे किंवा जे काही जिथून पैसा तुमचा सेव्हिंग मधला जाणार किंवा तुमची सेव्हिंग तुम्हाला मोडावी लागणार, असे छिद्र बंद करा. असे छिद्र पहिलेच बंद करून ठेवायचे, नाहीतर आणि आपल्याला माहिती आहे की हे प्रत्येकाच्या जीवनात अपडाऊन्स येत राहणार आहे. How many of you agree with me? आज नाही येणार, चाळीशी नंतर, पन्नाशी नंतर, साठ नंतर येणार ना. हे फिजिकल बॉडी जे आहे हे आज नाही उद्या काम करायची थकणार, याच्यामध्ये काहीतरी बदल होणार, अशीची अशी फिट अँड फाईन तर आपण राहणार नाही जिंदगीभर, राईट? तर जर प्रत्येकाला माहिती आहे तर ते छिद्र पहिलेच बंद करून ठेवायचे, जेणेकरून सेव्हिंगला धक्का लागणार नाही. ठीक आहे. तर insurance is the most important part in our financial life. Number three, wealth create करायची आहे, फायनान्शियल गोल्स अचीव करायचे आहे, मुलांच्या शिक्षणासाठी इन्व्हेस्ट करायचं आहे, रिटायरमेंटसाठी इन्व्हेस्ट करायचं आहे, कुठे करणार? Best option mutual fund. Best option mutual fund as well as long टर्मचे ध्येय अचीव करायचे आहे स्टॉक मार्केट. आता म्युच्युअल फंडमध्ये जर इन्व्हेस्ट करताय तर काही गोष्टी इम्पॉर्टंट महत्वाच्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्युच्युअल फंड हे तुम्हाला तुमचं लॉंग टर्म ध्येय अचीव करायला मदत करू शकतं. स्टॉक मार्केट तुम्हाला अगेन तुमचं लॉंग टर्म ध्येय अचीव करायला मदत करू शकतं. म्युच्युअल फंड, स्टॉक मार्केट तुम्हाला संपत्ती बनवायला मदत करू शकतं. काय म्हटलं? संपत्ती बनवायला मदत करू शकतं, वेल्थ क्रिएट करायला मदत करू शकतं, पॅसिव्ह इन्कम येणाऱ्या काळात तुम्हाला अर्न करायला मदत करू शकतं. म्हणून mutual fund and stock market. आता म्युच्युअल फंडमध्ये तुमच्या ध्येयानुसार, प्लॅनिंगनुसार गुंतवायला पाहिजे. विदाऊट गोल बेस्ड प्लॅनिंग आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायला नाही पाहिजे, because without purpose, without goal आपण ज्यावेळेस इन्व्हेस्ट करतो त्यावेळेस ती इन्व्हेस्टमेंट जास्त दिवस आपण ठेवत नाही. But with purpose, with planning ज्यावेळेस आपण इन्व्हेस्ट करतो त्यावेळेस लॉंग टर्मसाठी आपण इन्व्हेस्टेड राहतो आणि ध्येय आपलं अचीव होतं. मी एकच सांगेल तुम्हाला, म्युच्युअल फंड किंवा स्टॉक मार्केटमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करत असाल आणि तुम्हाला चांगले रिटर्न मिळावे किंवा तुमचं ध्येय अचीव व्हावं असं तुम्हाला वाटत असेल, स्टे इन्व्हेस्टेड टेन इयर्स. काय म्हटलं? स्टे इन्व्हेस्टेड, दहा वर्ष इन्व्हेस्टेड राहा, दहा वर्ष मिनिमम. बघा तुम्हाला जादू दिसेल. काय दिसेल? जादू. तुमचा पैसा खूप जबरदस्त ग्रो झालेला तुम्हाला दिसेल लॉंग टर्म साठी. तुम्ही म्हणाल की सर मला लॉंग टर्म इन्व्हेस्ट राहायला जमत नाही, तर म्युच्युअल फंड, स्टॉक मार्केट हा ऑप्शनच तुमच्यासाठी नाही आहे. मी तुम्हाला क्लिअरली सांगतो, लॉंग टर्म इन्व्हेस्टेड राहावं लागेल जर म्युच्युअल फंड किंवा स्टॉक मार्केटमध्ये. संयम, patience is the key of your success, right? आणि तेच तुमच्याकडे म्युच्युअल फंड किंवा स्टॉक मार्केटमध्ये असणं गरजेची आहे जर तुम्हाला तुमचे ध्येय अचीव करायचे आहे, फायनान्शियल फ्रीडम अचीव करायचं आहे, फायनान्शियली फ्री व्हायचं असेल. सो काय काय शिकलो आपण? इमर्जन्सी फंड कुठे इन्व्हेस्ट करायचं? Liquid fund, mutual fund, F D R D मध्ये करू शकता. Next, second number, step two, insurance. I think term insurance, health insurance आपण बघितलं. त्यानंतर दोन इन्शुरन्स अजून असणं गरजेचे आहे, ते मी तुम्हाला सांगायचं विसरलो. Term insurance, health insurance, personal accident. Personal accident, ज्या लोकांची ड्युटी ट्रॅव्हलिंग जास्त आहे, मार्केटिंगचं काम आहे, पर्सनल ऍक्सिडंट इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. Next one, critical illness. Fourth one insurance, critical illness. Yes, critical illness insurance कशासाठी? मोठी मेडिकल इमर्जन्सी आली तर क्रिटिकल इलनेस, जे जे क्रिटिकल इलनेस आहेत, ज्या ज्या मोठ्या मोठ्या बिमाऱ्या आहेत, त्या क्रिटिकल इन्शुरन्समध्ये त्या काय होतात? कव्हर होतात. सो हे चार इन्शुरन्स महत्वाचे आहे. ओके, then आपण बघितलं mutual fund, stock market for long term goal, long term ध्येय अचीव करण्यासाठी, संपत्ती बनवण्यासाठी. And next one is that government scheme. Government scheme खूप सारे आहे, P P F, N P S, Sukanya Samriddhi, post office, right? तर या सर्वांमध्येच इन्व्हेस्ट केलं पाहिजे असं नाहीये. तुम्हाला जिथे जिथे टॅक्स बेनिफिट मिळतं आणि जिथे तुम्हाला वाटतं जे लिमिट आहे तेवढी तुम्ही तिथे नक्कीच इन्व्हेस्टमेंट करू शकता, एनपीएस, राईट? पण सर्वचे सर्व पैसे एकाच बास्केटमध्ये इन्व्हेस्ट करू नका. जर पाच अंडे तुमच्याकडे आहेत तर पाचही अंडे एकाच कॅरेटमध्ये ठेवायचे नाही. जर कॅरेट पडलं तर पाचही अंडे फुटून जाणार. पाच अंडे कमीत कमी तीन कॅरेटमध्ये तरी ठेवायचे. दोन दोन एक, दोन दोन एक. जर दोन अंड्यावाला कॅरेट पडलं तरी तीन अंडे आपल्याकडे, एक कॅरेटवाला एक अंड्यावाला कॅरेट पडलं तरी सुद्धा चार अंडे आपल्याकडे आहेत. याला काय म्हणतात? डायव्हर्सिफिकेशन. याला काय म्हणतात? डायव्हर्सिफिकेशन. म्हणून एकाच ठिकाणी कुठेच कधीच पैसा इन्व्हेस्ट करायचा नाही. लाईफ खूप सुंदर आहे, बस एवढ्याच इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंटमध्ये इन्व्हेस्ट करा. म्युच्युअल फंड, स्टॉक मार्केटमध्ये ज्यावेळेस तुम्ही गुंतवता, लॉंग टर्म मध्ये तुमच्याकडे चांगल्या प्रकारची संपत्ती तयार होते आणि तुमच्यासाठी तुमचा पैसा ज्यावेळेस काम करायला लागतो त्यानंतर मग हे रिअल इस्टेट आणि हे बाकी प्लॉट ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट करा. मोस्ट ऑफ the professional आपल्या इन्व्हेस्टिंग जर्नीची सुरुवातच त्या प्लॉट आणि फ्लॅट पासून करतात. किती लोकांची ही मिस्टेक झालेली आहे? Please type I in the chat की सर माझ्याकडे ना एक करोडाचे प्लॉट आहे, एक करोडाचे फ्लॅट आहे, त्यातून उत्पन्न किती आहे सर? नाही सर, त्यातून उत्पन्न शून्य आहे. अच्छा, मग काय करायचं त्या एक करोडाच्या प्रॉपर्टीचं? बोटावर मोजत बसायचं?
मी प्रॉपर्टी रिअल इस्टेट घेऊ नका असं म्हणत नाही, नक्की घ्या, बट पहिले लिक्विड असेट तयार करा. लिक्विड असेट, ज्यावेळेस लिक्विड असेट तुम्ही तयार करता, ज्यावेळेस तुमचा पैसा तुमच्यासाठी काम करायला लागतो, त्यानंतर जे पॅसिव्ह इन्कम येतं त्यातून तुम्ही काय करायचंय ते काय नाही ते नंतर तुम्ही करू शकता. जीवन खूप सुंदर आहे नंतर, राईट? पण पहिले फायनान्शियली फ्री, आर्थिक स्वतंत्र, पहिले तुमच्या पैशाला कामाला लावा, राईट? सो I hope तुम्हाला सर्वांना कळालं असेल की महत्वाचे इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंट कुठे आहेत, कोणते आहेत आणि कशा पद्धतीने आपण इन्व्हेस्ट करायला पाहिजे. सिम्पल आहे, फायनान्शियल लाईफला जास्त कॉम्प्लिकेटेड करू नका, नाहीतर कोणी सांगतंय क्रिप्टो करन्सीमध्ये इन्व्हेस्ट कर, ना इकडे कर ना तिकडे कर, कुठेच करू नका. फक्त या सिम्पल फ्लोला फॉलो करा. मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतोय, तुम्ही फिट अँड फाईन फायनान्शियली मजबूत राहाल याची मी तुम्हाला अश्युरिटी देतो.